Advocate Bapusaheb Mahadik यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. समडोळी मिरज. श्री 1008 पार्श्वनाथ जैन चॅरिटेबल ट्रस्ट, समडोळी मिरज यांच्या वतीने देण्यात येणारा प्रतिष्ठित समाजभूषण पुरस्कार यंदा ॲडव्होकेट बापूसाहेब महाडिक यांना प्रदान करण्यात आला आहे. गेली 17 वर्ष ट्रस्ट विविध क्षेत्रातील समाजसेवक, शिक्षणतज्ज्ञ आणि सामाजिक कार्यात योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करत आहे. ॲडव्होकेट बापूसाहेब महाडिक यांनी गरीब आणि वंचित घरातील मुलांना दत्तक घेऊन त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांचा हा उपक्रम अनेक गरजू विद्यार्थ्यांसाठी संजीवनी ठरला आहे. शिक्षणाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण मानले जाते. वकिली व्यवसायामध्येही त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत अनेक गोरगरीब पक्षकारांना कमी फीमध्ये किंवा प्रसंगी कोणतेही शुल्क न घेता न्याय मिळवून देण्यासाठी कार्य केले आहे. त्यांच्या या कार्याची माहिती घेतल्यानंतर पार्श्वनाथ जैन चॅरिटेबल ट्रस्टने त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवले. पुरस्कार सोहळ्याला माननीय जयश्रीताई पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ट्रस्टच्या अध्यक्षांनी ॲडव्होकेट महाडिक यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांचे सामाजिक योगदान इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त केले. या सन्मानामुळे त्यांच्या कार्याला नवीन ऊर्जा मिळेल असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.